बागप्रेमींनो, चला तयारीला लागा. आपणास माहीतच आहे की हिवाळा ऋतू हा बऱ्यापैकी झाडांचा विश्रांतीचा काळ असतो. वातावरणातील थंडावा आता हळूहळू कमी होऊन उष्णता मात्र वाढू लागलेली आहे. तसेच झाडेही आता विश्रांतीच्या काळामधून हळूहळू बाहेर येऊ लागलेली आहेत आणि आपण ज्याप्रमाणे विश्रांती केल्यानंतर जोमाने कामाला लागतो, तसेच आता झाडं देखील विश्रांती करून हळूहळू उठत आहेत आणि ती देखील आपापली कामे जोमाने करण्यासाठी तयार आहेत. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. सो मंडळी, आजचा आपला व्हिडिओ हा तुळशीच्या रिगार्डिंग आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला तुळसवर थोडी काही कामं करून घ्यायची आहे. काही जणांची हिवाळ्यानंतर तुळस ही वाळू लागत असते किंवा आता येत्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये भरपूर कडक ऊन असतं, त्यावेळेस देखील तुळसचे सुकण्याचे प्रमाण वाढत असते. चला तर मग मंडळी, आज आपण जाणून घेऊया की फेब्रुवारी महिन्यामध्ये तुळशीची काळजी आपल्याला कशा प्रकारे घ्यायची आहे आणि व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, कारण की व्हिडिओमध्ये मी बऱ्याच छोट्या छोट्या अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यासोबतच हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही. सो मंडळी, फेब्रुवारी महिन्यामध्ये करावायची कामे काय ती आता आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. सुरुवात करूया ती तुळशीच्या कुंडीपासून. तुळशीचे महत्त्व घराघरात किती आहेत ते वेगळे काही सांगायला नको. झाडांची विश्रांती करत असताना झाडांची बऱ्यापैकी पानगळ झालेली असते, तरीही तुळशीची पिवळी झालेली पाने, काळसर किंवा तपकिरी झालेली पाने कुंडीत सुकून पडलेली असतात. त्यामध्ये उगवलेले तण असतं, गवत असतं. सर्वात प्रथम आपल्या मंडळी ही कुंडी स्वच्छ करण्यामागील महत्त्वाचे कारण म्हणजे कुंडीत पडलेल्या या पानांपासूनच तुळसला फंगस लागू शकते. सो हे काम आपल्याला सर्वप्रथम करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे आपण छोट्या निरुपयोगी किंवा फांद्या किंवा ज्या काही दांड्या ज्या असतील तुळसवर आलेल्या त्या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्याप्रमाणेच नव्या कोरड्या ज्या काही मंजिरी असतील किंवा जे काही बी आलेलं असेल, खराब झालेली पानं, पिवळी झालेली पानं ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुळशीच्या झाडाला मंजिरीच्या रूपामध्ये अशा प्रकारचे हे बी येत असतं आणि हे बी आपण सतत काढायला आवश्यक आहे, कारण तुळशीला जर बी असेल तर या बीचे पोषण करण्यातच आपले सर्व गुणधर्म तुळशीचे निघून जात असतात. त्यामुळे उरलेल्या रोपाचे पोषण हे अपूर्ण राहत असते. तुळशीची बी अर्थात ही मंजिरी ती देखील आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे. त्यामुळेच त्यापासून आपण नवीन रोप देखील लावू शकतो किंवा सर्दी खोकल्यामध्ये देखील त्याचा औषध म्हणून वापर करू शकतो.
मंडळी, तुळशीचे फक्त धार्मिक महत्त्व नसून आरोग्याच्या दृष्टीने देखील तुळशीचे बरेच असे फायदे आहेत. मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुळस ही कोमजत असते, त्याचप्रमाणे ही समस्या पावसाळ्यात आणि हिवाळ्यात देखील बघायला मिळत असते. पण जर आपण अशा छोट्या छोट्या गोष्टी जर फॉलो केल्या किंवा ज्या टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर ह्या समस्या तुळसवर येत नसतात. आता ह्या दोन्ही तुळस 2 वर्ष झाले माझ्या कुंडीमध्ये आहे. मला नेहमी वाटतं की ही तुळस आता खराब झाली आहे, हिला काढून टाकावं, पण ज्यावेळेस तिच्यावर मी अशा प्रकारच्या ज्या गोष्टी करत असते तर ती पुन्हा हिरवीगार होऊन पुन्हा बहरायला लागत असते. सो मंडळी, तुम्ही पाहू शकता की किती भरपूर अशा मंजिरी ह्या तुळसला आलेल्या आहेत आणि त्या आता पूर्णपणे कोरड्या झालेल्या आहेत. सो आता मी या ठिकाणी जेवढ्याही नव्या किंवा ज्या हिरव्या दिसत आहेत त्या देखील मंजिरी मी या ठिकाणाहून काढून टाकणार आहे आणि ज्या कोरड्या झालेल्या आहेत त्या देखील या ठिकाणाहून काढून टाकणार आहे. मंडळी, तुळसला पाण्याचे प्रमाण हे योग्य असायला हवे. जर तुळशी सर्वात प्रथम तुळशीला पाणी हे खूपच कमी लागत असते, त्यामुळे कुठलाही ऋतू जरी असला तरी तुळशीला पाणी हे कमीच द्यावे. तुळशीला जर आपण पाणी जास्त दिले तर त्याची मुळं ही खराब होऊन कुजून खराब होण्याची भीती असते. मंडळी, हे सर्व मंजिरी मी या ठिकाणी काढत असताना मला लक्षात आलं की या मंजिरींवर आणि पानांवर देखील कीटकांनी अटॅक केलेला आहे. सो आपण डॉर्मन्सी पिरियडमध्ये म्हणतो की मातीमध्ये कीटक ही लपलेली असतात, पण तुम्ही पाहू शकतात की अगदी मंजिरीच्या कलरसारखी आणि त्याच आकाराची अशी कीटक या ठिकाणी फिरत होती आणि ती 1-2 नव्हे तर भरपूर अशा प्रमाणामध्ये ती होती. सो मला फक्त आता तुळसला एक खत द्यायचं होतं, पण त्याबरोबरच या कीटकांवर देखील मला उपाय करणे गरजेचे होते. सो तुम्ही पाहू शकतात की मी या ठिकाणी खराब झालेली पानं आणि मंजिरी ही पूर्णपणे काढून टाकलेली होती. चला तर मग आता पाहूया आपण तुळसला कुठल्या प्रकारचे खत देणार आहोत. सो मी या ठिकाणी नीम केक म्हणजेच नीमखली हे एक नैसर्गिक कीटकनाशक आहे, त्यामुळे कीटक हे रोपावर अटॅक देखील करत नाही. सो मला आज हे नीमखली तुळसला देऊन घ्यायचे आहे. यासाठी 1 ते 2 चमचा एका कुंडीसाठी एवढं प्रमाण हे नीमखलीचं भरपूर आहे. चला तर मग मंडळी, थोडं नीमखलीविषयी देखील जाणून घ्या. नीम केक हे अगदी इझिली मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जातं आणि भरपूर असं खर्चिक देखील नाही आहे. 30 ते 40 रुपयामध्ये तुम्हाला नीम केक हा मिळून जात असतो. कडुलिंबाच्या बियांमधून तेल काढल्यानंतर जो उरलेला पदार्थ असतो तो म्हणजेच नीमखली, त्याचंच त्यांनी पावडर फॉर्ममध्ये रूपांतर केलेलं असतं आणि हे पावडर आपण सेंद्रिय पदार्थ आणि पोषक तत्वांनी समृद्ध झालेलं असतं, ज्यामुळे ही जी माती असते ती सुधारण्यासाठी त्याचं एक उत्तम प्रकारचं साधन म्हणून आपण नीमखलीचा वापर हा मातीत करत असतो.
चला तर मग मंडळी, जाणून घेऊया की नीमखलीच्या वापरामुळे झाडांमध्ये कुठल्या प्रकारचा बदल जाणवत असतो आणि या नीमखलीमध्ये कुठले गुणधर्म आहेत ते. सो मंडळी, नीमखलीमुळे झाडांची वाढ ही चांगली होत असते, तसेच मुळं देखील मजबूत होण्यास मदत होत असते आणि तसंच नवीन पाने देखील वाढण्यासाठी नीमखली ही मदत करत असते. नीमखलीमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम असतं, म्हणजेच NPKचं प्रमाण यामध्ये जास्त आहे, जे तुळस किंवा इतर रोपांसाठी प्रायमरी लेव्हलचं जे काही मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते हे भरून काढण्याचं काम करत असतं. तसंच यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम देखील आहे आणि सल्फरसारखे देखील आवश्यक असे पोषक तत्व हे नीमखलीमध्ये आहे, जे तुळसला निरोगी ठेवण्यास मदत करतात. प्रत्येक झाडासाठी 1 ते 2 चमचे एवढी नीमखली भरपूर आहे. वाढीव हंगामात दर 4 ते 6 आठवड्यांनी म्हणजेच 1 ते 1.5 महिन्याच्या अंतरावर तुम्ही ही पावडर नीमखलीची देऊ शकता. तसंच यामध्ये स्लो रिलीज हा गुणधर्म आहे, ज्यामुळे हळूहळू ही पोषक तत्वे जी असतात ती मातीमध्ये सोडली जात असतात. त्यामुळे तुळस किंवा इतर जेही काही झाडं असतात. तसंच मंडळी, नीमखलीमध्ये अजाडिरॅक्टिनची उपस्थिती आहे, जे वनस्पतींवर हल्ला करणाऱ्या हानिकारक कीटकांना दूर करण्यास आणि मारण्यास देखील मदत करत असते. त्यामुळे वेगळ्या अशा कीटकनाशकांची देखील याने गरज कमी भासत असते. सो मंडळी, अशा प्रकारे मी या ठिकाणी दोन्ही कुंडींमध्ये 2-2 चमचे नीमखलीही ॲड करून घेतलेली होती. सो मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी मी नीमखली 1-1 ते 2 चमचे एका कुंडीमध्ये ॲड करून घेतलेली होती आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित प्रकारे मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं होतं आणि त्यानंतर आपल्याला 6 ते 8 तासापर्यंत झाडांना किंवा कुठल्याही रोपाला नीमखली ॲड केल्यानंतर पाणी द्यायचं नसतं. सो मंडळी, हे तर झालं मातीविषयी. जी काही मातीमध्ये बुरशी असेल किंवा कीटक असेल त्यावर उपाय म्हणून आपण नीमखलीचा वापर केलेला होता. पण आता वेळ होती जी काही फांद्यांवर, पानांवर किंवा जी काही मंजिरींवर कीटक होते त्यांच्यावर आपल्याला उपाय करून घ्यायची. सो तो या ठिकाणी मी मिठाचा वापर करत आहे, म्हणजेच मी या ठिकाणी एप्सम सॉल्टचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे एप्सम सॉल्ट नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा देखील वापरू शकतात किंवा त्या जागी तुम्ही सेंधव मीठ याचा देखील वापर करू शकता. सो मी या ठिकाणी 1 ते 1.5 लिटर पाण्यामध्ये 1 चमचा एप्सम सॉल्ट मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याचा अशा प्रकारे तुळसवर स्प्रे करून घेत आहे. जर तुमचं तुळस व्यतिरिक्त कुठल्याही दुसऱ्या झाडाला जर कीड लागलेली असेल तर तुम्ही हा उपाय त्या झाडांना देखील नक्कीच करू शकता. मंडळी, एप्सम सॉल्टमध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर सारखे पोषक घटक असतात, जे झाडांच्या किंवा वनस्पतींसाठी भरपूर असे फायदेशीर होतात. त्यामुळे झाडं ही हिरवीगार राहण्यास देखील मदत होत असते, तसंच नवीन पाने किंवा फुलं येण्यास देखील त्याने मदत होत असते.
चला तर मग मंडळी, या ठिकाणी माझ्या तुळसवर हे फेब्रुवारी महिन्यातले काम करून झालेले आहे आणि तुम्हीही अजून जर तुळसवर काहीही काम सुरू केलं नसेल तर नक्कीच ही दोन्ही कामं किंवा ही दोन्ही उपाय करा, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये तुमची तुळस देखील अशीच हिरवीगार आणि प्रफुल्लित राहील. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट करायला अजिबात कंजूसी करू नका. जो सर्वात सुंदर अशी कमेंट व्हिडिओ खाली करेल त्याची कमेंट नक्की मीच पिन करण्यात येईल. चला तर मग मंडळी, अजूनही जर तुम्ही दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ तुम्ही माझा मिस करणार नाही, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलवर असलेला बाकी व्हिडिओंचा देखील आनंद घ्या. सो मंडळी, टेक केअर अँड बाय.